बनवतोय नवीन आपला goat farm, तो पण हायटेक पद्धतीमध्ये. लांबी असणार आहे ती लांबी आहे साठ फुटाची. याची जी रुंदी आहे रुंदी आहे पंचवीस फुटाची. जे सगळं आपण शेड बनवलेलं आहे ते आपण पूर्ण अपोलो पाईप मध्ये बनवलेलं आहे. शेडच्या आपण साईडला एक तीन फूट अंतर बाजूला सोडलेलं आहे की जे करून जेणेकरून जे पावसाचे शितोडे आहेत ते शितोडे आतमध्ये येणार नाहीत. वरती जी शेळ्या आपल्या वरती राहणार आहेत जमिनीपासून एक सहा फूट उंचीवरती ज्या शेळ्या राहणार आहेत त्या शेळ्याचं मलमूत्र याच्यावरती कंटिन्यू स्वरूपात पडणार आहे. तर ते मूत्र म्हणजे एक प्रकारचं ऍसिडच असतं ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash goat farm and seeds या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे. भरपूर शेतकरी मित्रांचे आम्हाला कंटिन्यू स्वरूपात विचारपूस होते की सर आपला goat farm कुठे आहे, आपलं शेळी पालन कुठे आहे, आपला फार्म कुठे आहे. तर मित्रांनो आपण आता बनवतोय नवीन आपला goat farm, तो पण हायटेक पद्धतीमध्ये जमिनीवरती, जमिनीपासून आपण सहा फूट उंचीवरती आपल्या शेळ्या ठेवणार आहेत. त्याच आपल्या goat farmचं इथं काम चालू आहे. आपला goat farmची जी लांबी असणार आहे ती लांबी आहे साठ फुटाची. याची जी रुंदी आहे रुंदी आहे पंचवीस फुटाची. वरती वापरलेला आहे शेतकरी मित्रांनो आपण सिमेंटचा पत्रा, जेणेकरून जे टेम्परेचर येणार आहे ते टेम्परेचर आपला हा सिमेंट पत्रा हिट करणार नाही. ज्या आपल्या इथं शेळ्या राहणार आहे त्या शेळ्यांना आपल्याला जास्त गरमी होणार नाही. त्या अनुषंगाने वरती सिमेंट पत्रा आहे. आणि जे सगळं आपण शेड बनवलेलं आहे ते आपण पूर्ण अपोलो पाईप मध्ये बनवलेलं आहे, जेणेकरून त्याची लाईफ आपल्याला भरपूर दिवस मिळेल. तर अशा पद्धतीत शेडची आपली ही रचना आहे. आणि शेडच्या आपण साईडला एक तीन फूट अंतर बाजूला सोडलेलं आहे की जे करून जेणेकरून जे पावसाचे शितोडे आहेत ते शितोडे आतमध्ये येणार नाहीत. हा झाला आपला शेडचा वरचा भाग, कैची शेड आपण बनवलेला आहे. आणि आता इथं जी मी बसलेलो आहे ह्या लेवलला, तर ह्या लेवलला पूर्णपणे तुम्ही बघू शकता की इथे एक स्ट्रक्चर आपलं तयार करण्याचं काम चालू आहे. याच्यावरती जी शेळ्या आपल्या वरती राहणार आहेत जमिनीपासून एक सहा फूट उंचीवरती, तर यासाठी मित्रांनो आपण हा चार बाय दोनचा पाईप इथं टाकलेला आहे. पूर्णपणे याचं फ्लोरिंग आपण तयार करतोय. मजबूत क्वालिटीचे पाईप आपण वापरलेले आहे, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला मोड खडमोड करण्याची गरज पडणार नाही. याचं कारण म्हणजे काय, याच्यावरती ज्या शेळ्या राहणार आहेत त्या शेळ्याचं मलमूत्र याच्यावरती कंटिन्यू स्वरूपात पडणार आहे. तर ते मूत्र म्हणजे एक प्रकारचं ऍसिडच असतं, ते लोखंडाला खात असतं. साधं लोखंडाला पाणी जरी लागलं तर ते लोखंड खराब होत चालत असतं. त्यामुळे आपण हेवी पाईप टाकलेला आहे, त्याला चांगल्या क्वालिटीचा कलर पण मारलेला आहे आपण, इपॉक्सी प्रायमर आणि नंतर कलर पण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण याची रचना इथं तयार करत आहोत. दोन्ही याच्यामधलं अंतर आपण पाच फूट ठेवलेलं आहे आणि खाली सपोर्टिंग सुद्धा आपण याला पूर्णपणे भरपूर भरगच्च दिलेले आहेत. आणि आता याच्यावरती आपण पूर्णपणे पॅलेट्स फिट करणार आहोत. पॅलेट फिट करून याच्यामध्ये गव्हाणी आसन, कप्पे आसन ते आपण समोर बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने आपलं एक हायटेक पद्धतीच्या गोट फार्मचं कामकाज चालू आहे. लवकरच आपला goat farm चालू होणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना शेळी खरेदी करायची असती, नवीन नवीन शेळ्यांच्या जाती पाहिजे असतात, तर त्यासाठी आपण उंचीवरचा goat farm करतोय. त्याच्या खाली आपण कुक्कुटपालन पण करणार आहोत. कमीत कमी तीनशे चारशे पाचशे कोंबड्या आरामशीर याच्यात गावरान कोंबड्या बसणार आहेत. वरती शेळ्या राहणार आहे, खाली कोंबड्या राहणार आहे. आपण एकाच शेडमध्ये डबल उत्पादन घेणार आहोत, वरती शेळी पालन आणि खाली कोंबडी पालन. तर बघत राहा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ नक्कीच. आपण कसे कसे काम करतोय, कसे कसे कामकाज करणार आहे, याला रॅम्प कसा करणार आहे, वरती काय काय अजून गोष्टी करणार आहे. तर भरपूर अजून आपल्याला कामकाज याचं करायचं आहे. आपली स्टार्टिंग झालेली आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फेसबुकला बघत असाल तर फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात हा व्हिडिओ उपयोगीचा पडू शकतोय. वरती शेळ्या केल्यानंतर आपल्याला रोगराईपासून झंझट नाही आहे, चिडचिड होणार नाही, रोगराई येणार नाही. शंभर टक्के आपला जो मेंटेनन्स आहे रोगराईवरचा तो आपला वाचणार आहे. हायटेक पद्धतीत आपण हा goat farm बनवतोय. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा येणारे व्हिडिओ बघण्यासाठी. तुर्तास थांबूया आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. सर्व शेतकरी मित्रांना जय जवान जय किसान, राम राम.